नमस्कार, KP news मध्ये आपले स्वागत आहे. गंगापूर खुलताबाद मतदारसंघात विकास दिसत नसून राजकारण्यांनी पैसा कमावण्यासाठी राजकारण केले असून पैसाच कमवायचा आहे तर उद्योगपती बना. राजकारणात वैचारिक आणि सामाजिक माणसांची गरज आहे. अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांना मी माझे गाव आदर्श करू शकतो तर तालुका आदर्श करण्यासाठी यासाठी मी जाहीर पाठिंबा देतो, असे प्रतिपादन आदर्श गाव सरपंच भास्करराव पेरे यांनी केले. गंगापूर खुलताबाद तालुक्यात बेरोजगारी वाढली आहे. पाणी, रस्ते, आरोग्य या मूलभूत सुखसुविधा झालेल्या नसून राजकारण्यांनी आतापर्यंत जनतेची दिशाभूल केली आहे. हीच योग्य वेळ आहे. अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांचा पाना यावेळी चालेल व मतदारसंघातील रखडलेल्या विकासाच्या चाव्या मोकळ्या होतील याची मला खात्री आहे.
गंगापूर खुलताबादचे किती तरुण त्या ठिकाणी परमनंट झाले? सोडून द्या परमनंट, टेम्परवारी झालेत. अहो, एका जणाचा नंबर त्या ठिकाणी लागला नाही. कंपनी मालकाकडून मोठमोठ्या प्रकारात त्या ठिकाणी पैसे वसूल करायचे, हप्ते जमा करायचे, एवढ्याशिवाय त्यांनी काही केलं नाही. प्राधान्य देईल तरुण वर्गांना त्यांच्या जॉबसाठी, त्यांच्या रोजगारासाठी. त्यानंतर दुसरं प्राधान्य असेल माझा शेतीला, आधुनिक शेती, आधुनिक तंत्रज्ञान आणि शेतीचा सर्व सर्वांगीण विकास. मग तो रस्ते असतील, शेतीमध्ये विहिरी असतील, सिंचन व्यवस्था असेल, या सर्वांवरती. तिसरं असेल आरोग्य. आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आरोग्याला त्या ठिकाणी 3 स्टार लेवलचे आरोग्य केंद्र बनवणं ही आपल्या मतदारसंघाची काळाची गरज आहे. आणि शाळा पण, जिल्हा परिषदच्या शाळा जिथं गरिबाचे विद्यार्थी शिकतात त्या बदलणं हे अंतिम ध्येय माझं आहे.